नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. धन्यवाद. मित्रांनो, बऱ्याच वर्षापूर्वीची एक घटना आहे जी आज मी तुम्हाला या चॅनलवरती सांगतोय. एक खेडेगाव होतं. त्या खेडेगावामध्ये तीन मित्र राहायचे. एकाचं नाव होतं रामा. रामा जातीनं कुंभार, त्यामुळे मडके बनवणे, ती सोरकुलं बनवणे, तवे बनवणे असा त्याचा जो पारंपरिक व्यवसाय होता तो करायचा. त्यानंतर देवा. देवा शेतकरी, तो आपल्या शेतामध्ये भाजीपाला पिकवायचा, कडधान्य पिकवायचा. आणि नाथा माडाच्या झावळ्यांपासून केरसुण्या बनवायचा. आता यांच्या खेडेगावापासनं 8-9 किलोमीटर अंतरावरती एक शहर होतं. गोष्ट 25-30 वर्षापूर्वीची आहे. आणि या शहरामध्ये ते मडके, तो भाजीपाला आणि त्या बनवलेल्या केरसुण्या घेऊन हे तिघेही विक्रीला म्हणून त्या बाजारपेठेमध्ये घेऊन जायचे आणि तिथे विकून ते आपला उदरनिर्वाह करत असे. एके दिवशी काय होतं, दुसऱ्या दिवशी आठवडा बाजार असतो शहरामध्ये. आता हे तिघेही रात्री सगळं आपापलं सामान बांधून ठेवतात. उद्या ते सगळं घेऊन जायचं आहे, त्याची विक्री करायची आणि त्यातून येणारे पैसे आणि त्यावर ते आपलं घर चालवायचं आहे. रामा आपले सगळे उद्या बाजारपेठेमध्ये जे घेऊन जायचे ते मडके सगळे वगैरे बांधून ठेवतो. त्यानंतर देवा शेतामधले ते कडधान्य भाजीपाला बांधून ठेवतो, उद्या बाजारपेठेमध्ये घेऊन जायचं आहे. आणि नाथा 5-25 केरसुण्या बांधून बाजारपेठेमध्ये विकण्यासाठी म्हणून त्याची तयारी करून ठेवतो. रात्र निघून जाते. पहाटेचा कोंबडा आरवतो. यांना 5 वाजता जाग येते. तिघे उठतात, आपले प्रातःविधी आटपून तोंड वगैरे धुवून चहा पितात आणि घरातून तिघेही आपापलं सामान डोक्यावरती घेऊन बाजारपेठेमध्ये जायला निघतात. आता त्यांच्या गावापासनं बाजारपेठेचं अंतर 8-9 किलोमीटर. तेव्हा दळणवळणाच्या सोयी कोणत्याही नव्हत्या. जायचं तर पायी जायचं, पायी यायचं. फारच तर एखादा व्यक्ती पैसेवाला असेल तर तो खटारी गाडीने किंवा बैलगाडीने ये जा करत असायचा. आता हे तिघेही 5:30 5:45च्या दरम्यान पहाटेला बाजारपेठेमध्ये जाण्यासाठी निघतात. आता बाजारामध्ये 7:30 ते 8 वाजेपर्यंत पोचलं पाहिजे, यासाठी ह्या तिघांची लगबग सुरू होते आणि सपासप पावलं टाकत ते बाजारपेठेच्या दिशेने निघून जातात. आता हा जो त्यांच्या गावाकडनं बाजारपेठेमध्ये जो जाणारा रस्ता आहे तो एका जंगलमय भागातून जायचा. दोन्ही साईडला असं घनदाट जंगल आणि त्यातमधून तो खडकार मातीने बनलेला रस्ता त्या बाजारपेठेकडे जात असे. म्हणता म्हणता हे आता चालत चालत एक दीड तासाच्या प्रवासातून 7:30 7:45च्या दरम्यान हे सगळे बाजारपेठेमध्ये पोहोचतात. त्यावेळी बाजारपेठेमध्ये आता लगबग सुरू झालेली असते. रामा आपल्या मडक्या एका जागेवरती सगळ्या रचून ठेवतो. देवा आपलं आणलेलं ते सगळं कडधान्य आहे किंवा बाकीच्या वस्तू आहेत, भाजीपाला आहे, ते मांडून ठेवतो. त्याच्याच बाजूला नाथा आपल्या केरसुण्या पसरून ठेवतो. आता नाथाला आणि देवाला बऱ्यापैकी गिऱ्हाईक असतात, त्यांची कडधान्य भाजीपाला त्याच्या केरसुण्या खपत असतात. परंतु नाथाला बऱ्यापैकी त्याच्या त्या मातीच्या वस्तूंना मागणी असते, परंतु आज काय झालं काय समजत नाही, त्याची भांडीच खपत नसतात मातीची. एव्हाना आता 8च्या नंतर 9, 10, 11 वाजतात. 11 वाजता तिघांना भूक लागते. आता एव्हाना रामाची 4च मातीची भांडी खपलेली असतात आणि आता देवा आणि नाथाची बऱ्यापैकी माल हा विक्री झालेला असतो. आता यांना भूक लागते. देवा जाऊन समोरच्या हॉटेलमधून भजी, चहा आणि पाव घेऊन येतो. तिघेही खातात आणि पुन्हा एकदा रामा त्या बाजारामध्ये सगळ्यांना हाक देत असतो, मातीची भांडी घ्या, मातीची भांडी घ्या, खात्रीशीर मातीची भांडी घ्या. परंतु त्याच्या त्या मडक्यांना, मातीच्या भांड्यांना एव्हाना गिऱ्हाईक येत नसतं. हा आता चिंतेमध्ये असतो. म्हणता म्हणता आता संध्याकाळचे 4, 4:30 झालेले असतात. आता रामाची अजूनही 7-8 भांडी शिल्लक असतात. रामा आणि देवाचा संपूर्ण माल सगळा संपलेला असतो. आणि आता ते रामाला म्हणतात, रामा अरे आता अंधार होत आला, संध्याकाळ झाली, आपल्याला गावाकडे जायला निघायला पाहिजे. रामा म्हणतो, अजून एक तासभर आपण वाट बघूया आणि ही जर भांडी नाही खपली तर आपण ती रिटर्न गावाला घेऊन जाऊया. म्हणता म्हणता 6, 6:30 वाजतात तरी देखील ह्याची ती भांडी खपत नाही. आता मात्र हे दोघेही सांगतात, रामा आता आपल्याला घरी जायला निघायला पाहिजे, कारण आपल्याला चालत जायचं 9 किलोमीटर, एक 2 तासाचा प्रवास आहे, त्यामुळे आपल्याला आता निघायला पाहिजे. रामा म्हणतो, अजून एक अर्धा तास थांबूया, बघूया ही खपली तर परत घरी नेण्यापेक्षा इथे खपली तर चांगलंच होईल. आता असं करता करता रात्रीचे 7:30, 8 वाजतात आणि आता मात्र हे तिघे ती न खपलेली भांडी घेऊन दोन दोन हातामध्ये घेतात आणि गावाकडे यायला निघतात. शहरातून एक 2-3 किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर तो जंगलातून जाणारा रस्ता त्यांना मिळतो आणि त्या रस्त्याने ते गावाकडे यायला निघतात. दोन्ही बाजूला घनदाट जंगल, कोणतीही मानवी वस्ती नाही आणि येताना जाताना पण रात्रीचा कोणीही वाटसरू त्यांना दिसत नाही.
आता 2-3 दिवसावरती पौर्णिमा आलेली असते, त्यामुळे झाडांच्या पानातून चंद्रप्रकाश जमिनीपर्यंत अंधुक अंधुक असा पसरत असतो, म्हणजे एक 50-50 फुटावरचं दिसत असतं. आणि हे तिघेही सपासप पावलं टाकत घराकडे येण्याच्या दिशेने निघालेले असतात. आता अंधार असल्यामुळे नाथा आणि देवा थोडे घाबरट स्वभावाचे असतात. ते रामाला सांगतात, रामा अरे रात्र भरपूर झाली, आपण उगाच थांबलो त्या बाजारपेठेमध्ये, लवकर निघायला पाहिजे होतं. आता ह्या घनदाट जंगलातून आपण जायचं कसं? रामा तसा एकदम धाडसी वृत्तीचा, त्याच्या हातामध्ये एक दांडा असतो. तो म्हणतो, कोणी येणार नाही या जंगलामध्ये काही करायला, मी आहे ना, तुम्ही घाबरताय कशाला, माझ्यासोबत चला. आता एव्हाना ते जंगलामध्ये आता 2 किलोमीटर आलेले असतात. दोन्ही बाजूला घनदाट जंगल, रातकिड्यांची किरकिर आणि त्या जंगलात वेगवेगळ्या प्राण्यांचे आवाज त्यांना येऊ लागतात. आता हे दोघेही घाबरतात. रामा त्यांना धीर देत असतो, अरे माझ्या हाताला पकडा आणि चला, कोणी काही करणार नाही तुम्हाला. आता दोघे तिघेही पुन्हा पुढेच 1 किलोमीटर अंतर चालून जातात. आणि हे कशी घटना घडते, त्या जंगलामध्ये एक म्हातारी बाई जोर जोरात रडत असल्याचा आवाज त्या तिघांना ऐकू येतात. हा आवाज ऐकल्यावर तिघेही जागच्या जागी थांबतात की एवढ्या जंगलामध्ये, एवढ्या घनदाट जंगलामध्ये एवढ्या रात्री एक म्हातारी बाई कशी काय रडते? तिघांनाही प्रश्न पडतो. तिघे जागच्या जागी थांबून त्याचा कानोसा घेत असतात की कुठच्या दिशेने आवाज येतोय. काही वेळानं त्यांना कळतं की आपल्या समोरून तो म्हाताऱ्या बाईचा आवाज येतोय. ते पुन्हा आता हळूहळू पावलं टाकत, सावध पावलं टाकत पुढे जात असतात. पुन्हा एकदा ती म्हातारी बाई जोर जोरात रडू लागते. आता हे पुन्हा जागच्या जागी थांबतात. नाथाने देवा विचारतात, रामा अरे काय चाललंय, कोण म्हातारी बाई या जंगलामध्ये रडते एवढ्या रात्री? रामा त्यांना धीर देतो, कोण नाही रे, चल आपण पुढे जाऊ, पुढचं पुढे बघू, कोण दिसली तर आपण तिला मदत करू, चला माझ्या मागून. आता तिघेही पुन्हा चालू लागतात, परंतु आता यांची चाल मंदावलेली असते. रामा देखील आता मनातल्या मनात घाबरलेला असतो, परंतु तो रामाला, देवाला आणि नाथाला दाखवत नाही की आपणही घाबरलोय म्हणून. आता तिघेही पुन्हा चालू लागतात. काही अंतर गेल्यानंतर पुन्हा ती म्हातारी बाई जोर जोरात रडू लागते. तिचा आवाज अतिशय कानठळ्या बसवणारा असतो. त्या शांत आणि घनदाट जंगलामध्ये तिचा आवाज घुमत असतो. आता मात्र तिघेही घाबरतात. तिघांनाही घाम सुटतो. ही काहीतरी विपरीत घटना आहे किंवा वाईट शक्ती याचा अंदाज रामाला येतो. तरी देखील रामा सांगतो, नाथा, देवा, अरे माझ्या बाजूने चला दोघे, आपण आता मागे जायचं की पुढे जायचं असा प्रश्न आपल्यासमोर उभा राहिला आहे. परंतु मागे जायचं नाही, आपण समोर पुढे त्या जंगलातून निघून जायचं, जेणेकरून आम्ही आपल्या गावापर्यंत पोहोचू. आता तिघेही घाबरत घाबरत अतिशय शरीर भीतीने कापत असतं, तरी देखील पुढे जात असतात.
आता त्या चांदण्याच्या प्रकाशामध्ये त्या खडकाळ आणि मातीच्या रस्त्यामध्ये 100 फुटावरती रस्त्याच्या मधोमध एक म्हातारी बसलेली असते, जिची यांच्याकडे पाठ असते आणि ती म्हातारी जोर जोरात रडत असते, विव्हळत असते. जशा एखाद्या व्यक्तीला वेदना द्याव्यात किंवा त्याला वेदना व्हाव्यात ना, तशी जोर जोरात ती रडत असते. रामा थांबतो आणि म्हणतो, नाथा देवा, अरे समोर बघा ती म्हातारी बसली आहे. मला वाटतं तिला आपली गरज आहे, आपण तिच्यापर्यंत गेलं पाहिजे, तिला मदत केली पाहिजे. हे दोघेही सांगतात, रामा तुझं डोकं फिरलंय, अरे ती म्हातारी बाई नाही, ती भुताटकी आहे. तिचं रूप तरी तू बघ, पांढरे शुभ्र केस आहेत तिचे, पांढरी साडी आहे आणि रस्त्याच्या मधोमध्ये बसली आहे. रामा सांगतो, अरे नाही, ती म्हातारी कोणतरी बाई असणार, तिला आपली गरज आहे, चला आपण तिच्यापर्यंत जाऊ, तिला मदत करू, बिचारी रडते जोरजोरात. आता तिघेही चालत चालत रामा त्या दोघांना आपल्यासोबत घेऊन म्हातारीच्या एक 5-10 फुटापर्यंत जाऊन पोहोचतो आणि रामा जोरात जोरात ओरडतो तिच्यावरती, ए म्हातारे, काय झालं? या रस्त्यामध्ये बसून काय ओरडतेस आणि काय रडते, काय झालं तुझं? तिघेही आता त्या म्हातारीकडे बघत असतात. तिची पाठ यांच्याकडे असते, परंतु ती म्हातारी हलतही नाही, डुलतही नाही आणि आता ओरडत देखील नाही. शांतपणे यांच्याकडे पाठ करून बसलेली असते रस्त्याच्या मधोमध्ये. रामाला आता राग येतो. रामा हातातला दांडा समोर तिच्या करतो आणि तिच्या खांद्यावरती ठेवतो आणि म्हणतो, ए म्हातारे, उठ रस्त्यातून बाजूला हो, आम्हाला घरी जायचंय. काय झालं, कोण मेलं तुझं, कशाला रडतेस? आणि असं म्हणून तो तिच्या खांद्यावरती तो दांडा टेकवतो आणि एक विपरीत घटना घडते. ती म्हातारी झपकन त्यांच्याकडे वळून बघते आणि तिचे लाल बुंद डोळे, पांढरे शुभ्र केस, सुरकुतलेला चेहरा, बाहेर आलेले दात, हे सगळं दृश्य पाहून तिघेही खूप घाबरतात. रामा देखील आता थरथर थरथर कापायला लागतो. एवढा धाडसी तो आतापर्यंत तो काही गोष्टी हलक्यात घेत होता, परंतु म्हातारीचं पाहिलेलं रूप बघून त्याला काही गोष्टी समजून जातात. तोही आता थरथर थरथर कापू लागतो. एवढ्यात ती म्हातारी आपला एक हात असा लांब 5-6 फूट असा लांब करून ना ती रामाच्या गळ्याला पकडते आणि तिची टोकदार नखं रामाच्या गळ्यामध्ये आतमध्ये रोतली जातात. तसं भळभळा रक्त रामाच्या त्या मानेतून, त्या गळ्यातून व्हायला लागतं आणि रामा आता वेदनेने विव्हळू लागतो आणि ती म्हातारी जोर जोरात हसत असते आणि रामा मात्र आता रडत असतो की मला वाचवा, वाचवा. आता दोघेही नाथा आणि देवा 10-15 पावलं मागे सरकतात आणि एका झाडाच्या बुंद्यामागे दोघेही लपतात. रामा आता मदतीसाठी क्षमायाचना करत असतो तिच्याकडे, परंतु म्हातारी तिला सोडत नसते. काही वेळानं ती म्हातारी रामाला असे दूर ढकलून देते 25-30 फूट उंच उडून रामा जमिनीवरती पडतो आणि वेदनेने विव्हळत असतो. तशी ती म्हातारी पुन्हा एकदा त्यांच्याकडे पाठ करून त्या जंगलातून हळू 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 पुढे जायला लागते. तसे देवा आणि नाथा रामाकडे येतात आणि रामाला विचारतात, अरे रामा, त्या म्हाताऱ्यावरती तू कशाला तो दांडा टेकवलास, त्यामुळे ही अवस्था केली तुझी. रामा म्हणतो, माझ्या जो डोक्याला बांधलेला जो टॉवेल आहे तो टॉवेल माझ्या जखमेवरती धरून राहा, जेणेकरून रक्त थांबेल. नाथाने तेव्हा त्याचा टॉवेल त्याच्या जखमेवरती धरतात. एव्हाना त्याची पूर्ण छाती रक्ताने भिजलेली असते, त्याचे कपडे रक्ताने भिजतात आणि ती म्हातारी हळूहळू पुढे चालत असते. आता यांना पुढे गेल्याशिवाय पर्याय नसतो. मागे जावं तर जायचं कोणाकडे, यासाठी ती म्हातारी आता बरीच पुढे गेलेली असते आणि हे तिघेही त्या म्हातारीच्या मागून रामाला खांद्यात असे हात टाकून पुढे पुढे नेत असतात. काही वेळानं पुन्हा तीच घटना घडते. पुन्हा एकदा ती म्हातारी त्या रस्त्यात मधोमध बसलेली दिसते. आता हे त्या म्हातारीच्या मागे जाऊन थांबतात. पुन्हा एकदा ती म्हातारी त्या तिघांकडे वळून बघते आणि आता या तिघांना समजतं की आता ही म्हातारी आम्हाला तिघांनाही सोडणार नाही. आता ते रामाला खांद्यात जे हात टाकलेले असतात त्याला मागे फिरवतात आणि शहराच्या दिशेने उलटं जायला निघतात. त्याबरोबर ती म्हातारी जोर जोरात ओरडू लागते, जोर जोरात ओरडू लागते. तो आवाज तिचा त्या जंगलामध्ये घुमत असतो. आता हे तिघेही आपल्याला मदत कोणाकडून मिळणार यासाठी म्हणून प्रयत्न करत असतात, जोर जोरात ओरडत असतात, कोणी या जंगलात आहे तर आम्हाला वाचवा, वाचवा, वाचवा. एवढ्या त्या शहराच्या बाजूने त्यांच्याकडे येताना एक बैलगाडीचा आवाज येतो. बैलांच्या गळ्यात बांधलेले घुंगरू आणि त्यांच्या पावलांचा खटखट होणारा आवाज त्यांना ऐकू येऊ लागतो. तिघे आता त्या दिशेने बघतात तर एक बैलगाडी एक त्यांच्या दिशेने येत असते आणि काही वेळाने ती बैलगाडी त्या तिघांकडे येते. ते तिघेही त्या बैलगाडीवाल्याला थांबवतात. रामाची झालेली अवस्था पाहून तो बैलगाडीवाला काही गोष्टी समजून जातो. तो त्यांना तिघांनाही आपल्या बैलगाडीमध्ये घेतो. तशी ती म्हातारी त्या बैलगाडीच्या समोर चालत असते. आता तो बैलगाडीवाला म्हणतो की तुम्ही तोंडातून मुकी चो करायचं नाही, तुम्ही शांत बसा. ती म्हातारी आपोआप त्या जंगलामध्ये निघून जाईल, पण तुम्ही आवाज करू नका. वेदनेने रामा अतिशय विव्हळत असतो, परंतु तो तोंडातून आवाज करत नाही. आता त्यांच्यासमोर चाललेली ती म्हातारी काही अंतर गेल्यानंतर जंगलाच्या उजवीकडे एका पायवाटेने जंगलातून खाली निघून जाते आणि जाता जाता ती पुन्हा एकदा त्या खटारी गाडीवाल्याकडे आणि त्या तिघांकडे बघते. तिचा अकराळ विक्राळ रूप, तिचा विद्रूप चेहरा आता चौघांनाही घाम फुटतो. तसा तो बैलगाडीवाला पुन्हा एकदा बैलांना हाकवतो आणि पुढे निघून जातो.
आता काही अंतर पुढे गेल्यानंतर घडलेली जी घटना आहे, रामा, देवा आणि नाथा त्या बैलगाडीवाल्याला समजून सांगतात. आता बैलगाडीवाला त्यांना सांगतो, अरे ह्या जंगलामध्ये हे डंकीन राहते, डंकीन, आणि बऱ्याच लोकांना तिचा अनुभव आलेला आहे, बऱ्याच लोकांना तिने असा त्रास दिलेला आहे. ती जर दिसली ना तर आपण वाट बदलून दुसरीकडनं जायचं, परंतु तिला हटकायचं नाही. तिला हटकलं की ती असंच करते आणि तुम्ही तिला हटकून की तिला तिच्या मागे तो दांडा टेकून तुम्ही चूक केली म्हणून तुमच्या बाबतीत ती तशी वागली आहे. बरेच किस्से मी असे ऐकलेत, मलाही एक दोन ठिकाणी ही मिळाली, परंतु मी तिच्या बाजून निघून गेलो, पण तिलाही कोणताही त्रास दिला नाही. तर या जंगलामध्ये ही डंकीन राहते हे लक्षात ठेवा आणि या जंगलातून पुन्हा कधी रात्री पायी येण्याचा प्रयत्न करू नका. आता नाथा, रामा आणि देवा तिघे शांत आणि स्तब्धपणे त्या गाडीत बसलेले असतात. काही अंतराने यांचा गाव येतो. तिघेही उतरतात, बैलगाडीवाला निघून जातो. देवा आणि नाथा रामाला त्याच्या घरी निघून जातात. सगळी घटना आजूबाजूच्या सगळ्या घरांना, शेजाऱ्यांना कळते. सगळी लोक रामाला बघायला येतात आणि त्यांची जी घटना घडलेली आहे ती त्यांच्याकडनं जाणून घेतात. तर असा एक भयानक जो प्रसंग नाथा देवाने रामावरती ओढवला होता आठवडा बाजारून परतताना, तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. जर कथा आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. कथेच्या खाली कमेंट करून सांगा कथा कशी वाटली आणि आपले जर असे काही अनुभव असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.